नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी लागलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. ही जी भरती आहे ती एकूण 344 रिक्त असलेल्या पदाकरिता होत आहे. यामध्ये उमेदवारांची शारीरिक मोजमाप चाचणी जी आहे मैदानी ती 27/7/2024 रोजी पूर्ण झालेली असून त्यानंतर 13/8/2024 रोजी लेखी घेण्यात आलेली आहे. तर आपण येथे पाहतोय, उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता ते 5/9/2024 रोजी सकाळी 6 वाजता चिरंतन मंगल कार्यालय, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई येथे बोलवण्यात आलेलं आहे. उमेदवार हे 12 वाजेपर्यंत पण जाऊ शकतात तिथे. त्यानंतर आपण पाहतोय लिस्ट. तर यामध्ये आपण प्रवर्गानुसार लिस्ट पाहणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, ओपन कॅटेगरीची त्यांनी लिस्ट लावलेली आहे. सुरुवातीला सिलेक्शन लिस्ट आहे ही. यामध्ये serial number, application number, chest number, name, birth date, category, parallel reservation, physical marks, written marks, final marks, remarks असं त्यांनी दिलेलं आहे. तर आपण इथे कट ऑफ पण बघणार आहोत. सिलेक्शन लिस्ट मधील ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण जनरलचा जो कट ऑफ आहे तो 187 मार्क्सचा आहे. तुम्ही बघू शकता, मी अंदाजे जो कट ऑफ सांगितला होता तो 185 मार्क्सचा होता, मी मागे तुम्हाला सांगितलेला होता बघा, पण तो आता 187 मार्क्सचा कट ऑफ लागलेला आहे. आपला अंदाज बरोबर निघालाय, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपण पाहतोय वेटिंग लिस्ट ओपन कॅटेगरी. तर यामध्ये वेटिंग लिस्टमध्ये ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही बघू शकता, हा जो आहे जनरलचा कट ऑफ आहे. जनरलचा जो कट ऑफ आहे तो ओपन कॅटेगरीमधील तर 184 मार्क्सचा आहे जनरल सर्वसाधारण ओपन कॅटेगरीमधला. त्यानंतर आपण पाहतोय ओपन मधील स्पोर्ट्समॅन.
स्पोर्ट्समॅनचा जो कट ऑफ आहे तो 175 मार्क्सचा आहे. त्यानंतर open project affected 181 mark, earthquake affected open 176 marks, open ex serviceman जो आहे तो 159 मार्क्स, अनाथला नाही येते. त्यानंतर पोलीस चाइल्ड जो आहे ओपन तो 168 मार्क, होमगार्ड 181 मार्क्स. त्यानंतर आपण पाहतो ही सिलेक्शन लिस्ट. सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्ही इथे बघू शकता, जो जनरलचा सर्वसाधारण कट ऑफ आहे सिलेक्शन लिस्टमधील तो 181 मार्क्स आहे. SC कॅटेगरीमधील जनरल सर्वसाधारण 181 मार्क्सचा कट ऑफ आहे तो. त्यानंतर आपण पाहतोय ही वेटिंग लिस्ट SC कॅटेगरीमधली. SC कॅटेगरीमधील ही जी वेटिंग लिस्ट आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता जनरलचा जो कट ऑफ आहे तो 178 मार्क्सचा आहे. त्यानंतर SC sportsman 147 marks, project affected 154 marks, earthquake affected 164 marks, त्यानंतर पोलीस चाइल्ड 164 मार्क, होमगार्ड 174 मार्क्स. असं SC कॅटेगरीचं वेटिंग लिस्ट पाहिली आपण. त्यानंतर आपण पाहतोय ST category. तर ST मध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो 179 मार्क्सचा आहे. बघू शकता तुम्ही इथे ही सिलेक्शन लिस्ट आहे. त्यानंतर आपण पाहतोय ST मधील वेटिंग लिस्ट. वेटिंग लिस्टमध्ये जनरलचा जो कट ऑफ आहे तो 175, त्यानंतर स्पोर्ट्समॅन 153 मार्क्स, प्रोजेक्ट अफेक्टेड 129, police child 143, home guard 160. आपण ही वेटिंग लिस्ट पाहिलं STचं. त्यानंतर आपण पाहतोय VJA. VJA मध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो 184, एक मिनिट, जो सर्वसाधारण जनरल कट ऑफ आहे तो 183 मार्क्सचा आहे. इथे तुम्ही बघू शकता 183 मार्क्सचा VJA चा कट ऑफ आहे सर्वसाधारण सिलेक्शन लिस्टमध्ये. त्यानंतर वेटिंग लिस्ट बघू शकता VJA.
182 marks, sportsman 173, project affected 180 marks. त्यानंतर तुम्ही बघू शकता ex serviceman 141, home guard VJ waiting list आहे ही 177 मार्क्स. त्यानंतर आपण पाहतोय NTB. NTB जनरलचा जो कट ऑफ आहे तो 184 मार्क्सचा लागलेला आहे सिलेक्शन लिस्ट निवड यादीमध्ये. NTB मध्ये वेटिंग लिस्ट पाहतोय ही आपण. वेटिंग लिस्ट जी आहे ती जनरलचा जो कट ऑफ आहे तो 180 मार्क्सचा आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपण पाहतोय NTC. NTC मध्ये जो जनरलचा कट ऑफ आहे तो 185 मार्क्सचा आहे निवड यादीमधील. त्यानंतर वेटिंग लिस्ट NTC प्रतीक्षा यादी. प्रतीक्षा यादी म्हणजे जनरलचा 183चा कट ऑफ आहे. त्यानंतर स्पोर्ट्समॅन 173, प्रोजेक्ट अफेक्टेड 178, ex serviceman 146, home guard 183. आता ही पाहतोय आपण NTD निवड यादी सिलेक्शन लिस्ट. जनरल सर्वसाधारण NTD मध्ये 186चा कट ऑफ आहे. त्यानंतर पाहतोय NTD waiting list. Waiting लिस्टमध्ये जो सर्वसाधारण 185चा कट ऑफ आहे वेटिंग लिस्टचा. नंतर एक्स सर्व्हिसमॅन 156चा आहे वेटिंग लिस्टमध्ये. त्यानंतर आपण पाहतोय SBC selection list म्हणजे निवड यादी. यामध्ये SBC मध्ये सर्वसाधारण 183चा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय SBC waiting list प्रतीक्षा यादी. तर यामध्ये SBC जो सर्वसाधारण 179 मार्क्सचा आहे कट ऑफ, एक्स सर्व्हिसमॅन 135 मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय OBC selection list म्हणजे निवड यादी. तर यामध्ये तुम्ही बघू शकता निवड यादीमध्ये जो सर्वसाधारण कट ऑफ आहे तो OBC मधील तर तो लागलेला आहे 185 मार्क्सचा आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही निवड यादी पाहिली आपण. आता OBC मधील वेटिंग लिस्ट पाहतोय. तर वेटिंग लिस्ट मध्ये तुम्ही बघू शकता जनरलचा जो कट ऑफ आहे सर्वसाधारणचा 183 मार्क्सचा आहे वेटिंग लिस्टमधील कट ऑफ OBCचा. ही आपण वेटिंग लिस्टच पाहतोय. Sportsman 174, OBC project affected 178, earthquake affected 173, ex serviceman जो आहे तो 148, पोलीस चाइल्ड जो आहे तो 158, होमगार्ड 180. त्यानंतर आपण पाहतोय SEBC. SEBC मध्ये तुम्ही बघू शकता सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो 185 मार्क्सचा आहे. हा SEBC आणि OBCचा सेम आहे I think. त्यानंतर बघू शकता आपण ही वेटिंग लिस्ट SEBC मधील वेटिंग लिस्ट जो आहे तो सर्वसाधारणचा जो वेटिंग लिस्ट मधील कट ऑफ आहे तो 183 मार्क्सचा आहे. नंतर स्पोर्ट्समॅन 176 मार्क्स, 182 मार्क्स प्रोजेक्ट अफेक्टेड. त्यानंतर अर्थक्वेक अफेक्टेड 176 मार्क्स, एक्स सर्व्हिसमॅन SEBC 151, ही वेटिंग लिस्ट आहे. पोलीस चाइल्ड 166 मार्क्स, होमगार्ड 179 मार्क्स. त्यानंतर आपण पाहतोय EWS. EWS मध्ये निवड यादीमध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे EWS मधील तो कट ऑफ 179 मार्क्सचा आहे. तुम्ही बघू शकता 179 मार्क्सचा EWS सर्वसाधारणचा कट ऑफ आहे सिलेक्शन लिस्ट मधील. त्यानंतर आपण पाहतोय EWS waiting list प्रतीक्षा यादी. प्रतीक्षा यादीमध्ये जो कट ऑफ आहे सर्वसाधारण 173 मार्क्सचा आहे. स्पोर्ट्समॅन 154 मार्क्सचा आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड 163 मार्क्स, अर्थक्वेक अफेक्टेड 164 marks. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनला सीट नाही आहे इथे, अनाथला पण नाही आहे, पोलीस चाइल्डला पण नाही आहे. त्यानंतर होमगार्ड जो आहे तो 171 मार्क्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण ही पाहतोय ऑल म्हणजे अनाथ. यामध्ये तुम्ही बघू शकता अनाथसाठी त्यांनी इन्स्टिट्यूशनल आणि नॉन इन्स्टिट्यूशनल असं त्यांनी दिलेलं आहे.
तर हे जी सीट आहे ते नॉन इन्स्टिट्यूशनल आहे. तर जो कट ऑफ आहे तो 166 मार्क्सचा आहे, तुम्ही बघू शकता येथे. अनाथचा जो कट ऑफ आहे तो 166 मार्क्सचा आहे वेटिंग लिस्टमध्ये. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही 200च्या जवळपास व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. धन्यवाद.